मित्रांनो नमस्कार. बघू शकता आपल्याला आपण काही सापळे बसवले होते, तर यापैकी येलो जे सापळा बसवला होता याच्यावर किती कीटकनाशक चिपकलेत ते बघू शकता आपण. किती रोस रस शोषण करणारी किडी होती ते चिपकले आपल्याला पाहू शकता. एवढ्या प्रमाणात आपल्याला दिसून येते. याचा खर्च मात्र नाममात्र श आहे, जे की एका बुरशीनाशकची सुद्धा किंमत नाही. म्हणजे दोनशे अडीचशे रुपयापर्यंत याचे हे भेटतात, स्ट्रीप भेटतात. याचे आपण आपण तर जास्त बसावं म्हणून अर्धाला करून राहिलो तर कुठे एक एक लावतात. बघू शकतो आपण की <clears throat> आपल्या प्लॉटवर कशा प्रकारे प्रादुर्भाव होता आणि त्याच्यातून आपल्याला पाहिलं की याला किती मोठ्या प्रमाणात रसशोषण करणारी किडी त्याला चिटकलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला याचा भरपूर फायदा झालेला आहे. एक शंभर दोनशे रुपयाच्या वस्तूमुळे आपल्याला एवढा जर लाभ होत असेल तर नक्कीच शेतकऱ्यांना हा प्रयोग करायला पाहिजे. बघू शकतोय बघा, हे इकडलं एक आपण हे पूर्ण स्ट्रीप इथे चिपकवलेले आहे. तर कशाप्रमाणे याच्यावर रसशोषण करणाऱ्या किडी बघा, हे बघा मोठ्या प्रमाणात त्याला रसशोषण करणाऱ्या किडी चिपकलेल्या आहेत आणि हे मेलेले आहेत. आणि हे पाऊस चालू असला तरी ही प्रक्रिया चालू असते, पाऊस बंद असला तरी ही प्रक्रिया चालूच असते. त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त असे सापळे आपल्या याच्यात हे करायला पाहिजे. हे बघू शकतो आपण, एक आत्ताच चिपकलेलं आहे, तर तो त्या त्याचा जीव वाचण्याचा प्रयत्न करत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला रसशोषण करणाऱ्या किडी याला मोठ्या प्रमाणात चिपकतात. आपल्या आता काही जणांचं म्हणणं आहे की बा एक एकरमध्ये दहा वीस सापळे असले बस झाले, तर आपण जास्तीत जास्त केलं तरी काही हरकत नाही. जास्त केलं तर जास्त प्रमाणात ह्याला रसशोषण करणाऱ्या किडी चिपकतात. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचं की जास्त हो कमी हो पण पण लावायचं. हे बघू शकता इथे एक ग्रीन कलरचं आहे, या याला पण हे झालेले आहेत. मग जास्त येल्लो येल्लो कलरच्या याला भरपूर रसशोषण करणाऱ्या किडी चिपकलेल्या आहेत, कारण की हे भरपूर हे बघा हे बघू शकता बघू शकता तर या झाडाहून त्या झाडावर, त्या झाडाहून या झाडावर जात असताना हा अशा रस शोषण करणाऱ्या किडी आपल्याला चुकले गेलेली दिसतात. याची फारशी किंमत नाही, दीड दोनशे रुपये किंमत आहे. तेही कुठं उपलब्ध होत नसलं तर आमच्याशी संपर्क करा, आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देऊ, जेणेकरून तुमचाही वेळ वाचेल आणि हे पण आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देऊ. आपल्या याच्यामध्ये बघू शकता भरपूर प्रमाणात इकडे आपण लावलेले आहे. तिथं पण दिसत आहे ते आंब्याच्या झाडाला, इकडं पण असे भरपूर ट्रॅप आपण लावलेले आहेत. प्रत्येक ट्रॅपला रसशोषण करणारी किडी जे आपल्या कापसाला हानिकारक होते. आणि याच्यातून आपल्याला हे लक्षात येईल की आपल्या कापसावर रसशोषण करणाऱ्या किडी आहेत का नाही आणि कुठल्या प्रकारे आहे, त्याचा आपण फोटो काढून कृषी केंद्रवाल्यांना दाखवू शकतो आणि त्यातून आपल्याला उपाययोजना सुद्धा करू शकतो. त्याच्यामुळे हा ट्रॅपची किंमत काही नाही आहे, तर दीड दोनशे रुपयेपर्यंत असे ट्रॅप भेटू शकतात. तर शेतकऱ्यांनो, आपल्या अशाच नवीन नवीन <clears throat> video पाहण्यासाठी नक्कीच आपल्या एका शेतकऱ्याच्या मुलांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, वाटल्यास लाईक आणि कॉमेंट नक्कीच करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच कॉमेंट करा, कारण की तुमच्या एका लाईकमुळे, कॉमेंटमुळे आम्हाला हुरूप येतो आणि नवीन नवीन व्हिडिओ आपण बनवू शकतो. आणि नक्कीच आपण जर चॅनलला सबस्क्राईबच केलं नसेल तर असे नवीन नवीन माहिती देणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत नाहीत. याच्यामुळं आपल्याला मार्केटमध्ये काय होत आहे हे कळत नाही. बघू शकता इथे आपण लावले आणि ही सतत आता पावसामध्ये आपल्याला स्प्रे करता नाही आले, त्याच्यामुळे किडींचा प्रादुर्भाव भरपूर झाला होता. तर त्याला रोखण्यासाठी हा ट्रॅपचं फार मदत झाली आपल्याला आणि ही सतत प्रक्रिया चालूच असते. त्याच्यामुळं बघू शकता या कापसावर कुठलीही आता किडी वगैरे काही दिसत नाही. जे जागृत शेतकरी असतील, आधुनिक शेतकरी असतात, ते नवनवीन प्रयोग आपल्या प्लॉटवर करत असतात. हे ग्रीन वेगवेगळ्या कलरला वेगवेगळी किडी आकर्षण होतात, त्यापैकी एक आपण आणि आपण पाहू शकता नुकतंच पाऊस झालेला आहे तरी पण इथे हे आहे. आणि याच्यात चिकटण्याचं प्रमाण आहे ते ऑलरेडी आहे, त्याच्यामुळे हे बरेच दिवस चालणार आहे ट्रॅप. हा ट्रॅप काय सहजासहजी खराब होणारे नाहीत आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त हा ट्रॅप वापरावा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करावं, <clears throat> like केलं नसेल तर लाईक करावं आणि नक्कीच आपल्या नातेवाईक मित्रमंडळी यांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून हा ट्रॅप तुम्हाला मार्केटमध्ये उपलब्ध होत असतील तर नक्कीच घ्या, नसेल उपलब्ध होत असेल तर तुम्ही कॉमेंटमध्ये आम्हाला हे करू शकता, हाय करून पाठवू शकता, तर नक्कीच आम्ही तुम्हाला त्या कुठे मिळेल काय नाही त्याचा ॲड्रेस देऊ. याच्यामुळे आपल्याला भरपूर फायदा होतो हे आपल्याला लक्षात येते. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी असे ट्रॅप लावायलाच पाहिजे आणि हे होईल. आणि कापसामध्येच नाही तर आपल्याला ह्या रसशोषण करणाऱ्या किडी कुठं बी असू शकतात, दुसऱ्या पिकातसुद्धा असू शकतात, तर त्यांनासुद्धा आपण हे देऊ शकतो. तर शेतकऱ्यांनी मित्रांनो हा व्हिडिओ जास्त लांब न होता एक पाच सात मिनिटामध्ये मी तुम्हाला पूर्ण माहिती दिली. माझ्या प्लॉटमध्ये बघू शकता जास्त फवारण्या करायचं काम पडलं नाही, सटीक आणि योग्यच अशा फवारण्या मी केल्या, जेणेकरून माझा खर्चामध्ये सुद्धा एका बुरशीनाशकाच्या किंमतमध्ये हे एवढं ट्रॅप आपल्याला मिळून जाईल. तर नक्कीच धन्यवाद, टेक केअर, काळजी घ्या, जास्तीत जास्त उत्पन्न काढा, जास्तीत अनावश्यक खर्च टाळा. त्यामुळं अनावश्यक खर्च जे आहे झालेला असते ना ते नक्कीच टाळला पाहिजे. तर हे स्मार्ट शेतकरी जे आहेत ते असं नक्कीच करतात. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. धन्यवाद. व्हिडिओला जास्तीत जास्त पाहिल्याबद्दल धन्यवाद. ओके.